पावसामुळे रेल्वेसेवा विस्कळीत होताच प्रवाशांकडून पर्यायी सेवेचा शोध सुरू झाला आहे कल्याण बस डेपोत प्रवाशांची मोठी गर्दी झाली आहे लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी जाणाऱ्या प्रवाशांचा खोळंबा झाला असताना बस डेपोतसुद्धा पुरेशा बसेस उपलब्ध नसल्यानं प्रवाशांचे अतोनात हाल झाले आहेत कल्याण ठाणेसह मुंबईत झालेल्या मुसळधार पावसामुळे पहाटेपासूनच रेल्वेसेवा विस्कळीत झाली आहे अनेक लोकल रेल्वेगाड्या रद्द करण्यात आल्यानं प्रवाशांचे हाल झालेत प्रवास करणं गरजेचं असलेल्या प्रवाशांकडून रेल्वेला पर्यायी सेवेचा शोध सुरू झाला आहे बाहेरगावी जाण्यासाठी प्रवाशांनी रेल्वेनंतर बसचा पर्याय निवडण्याचा प्रयत्न केला मात्र इथेही त्यांच्या पदरी काहीशी निराशाच पडत असलेली दिसतीय तसाच वराळ वराळ इथून कल्याणवरनं इंदाला कॉलेजला प्रवास करतो आणि सध्या इथे बस स्टॉप बंद म्हणजे पाणी बिनी असल्यामुळे खूप अडचण होती आणि बस पण वेळेवरती नसते त्याच्यामुळे कारण की रस्त्याचं पण काम चालू आहे त्यामुळे खूप त्रास होतो कॉलेजला यायला जायला माझं नाव बापू थोरात मी कुठं आलेले आहात आणि आज कुठं जायचं मी नाशिकवरून आलो आता पनवेल जायचं आहे एक तासापासून येत आहे पण अद्याप बस नाही काय रेल्वेचं पण काय रेल्वे कोलबडले असल्याकारणाने बसने प्रवास करायची इच्छा आहे पण बससुद्धा नाही एक तास होऊन गेला तरी बस नाही इथं बसची कंडिशन बी व्यवस्थित नाही आहे लांब पल्ल्याच्या गाड्या एकदम खराब आहे एक त्याच्यात सुधारणा व्हावी अशी आमच्या प्रवाशांची इच्छा आहे